सोलापूर महानगरपालिका हद्दीत असलेल्या घोंगडे वस्ती परिसरातील मानवेनगर हायनाळकर पट्ट्यातील नागरिकांना ठेकेदारांच्या मनमानी कामाचा त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे संबंधित मक्तेदारावर चौकशीअंती कारवाई करावी तसेच काळ्या यादीत समावेश करावा अशी मागणी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली आहे. दरम्यान सुरेश पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर महापालिका अधिकाऱ्यांनी या परिसरातील सदस्यांची पाहणी केली, कारवाईचे आदेश दिले. यावेळी विभागीय अधिकारी सुनीता हिबारे, उपअभियंता रामचंद्र पेंटर, अमृत योजनेचे कनिष्ठ अभियंता अविनाश गोडसे, दीपक कुंभार, राहुल कांबळे, CSI Kedar Gote, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, अक्षय हुलसुरे यांनी या भागाची पाहणी केली आणि जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. जनतेने यावेळी अधिकाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरले. मानवेनगर हायनाळकर पट्टा येथे ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी 2021-22मध्ये 6 लाखांची तरतूद करण्यात आली. याला 2022मध्ये मंजुरी देण्यात आली. मात्र ठेकेदारांनी 3 महिन्यांच्या मुदतीत तर सोडा, वर्षाहून अधिक काळ झाला तरी काम सुरू केले नव्हते. दरम्यान प्रशासनाने त्याला 3 नोटिसा दिल्या. त्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केली. काम दर्जेदार न करता केवळ उरकण्याचाच फार्स केला. पाईप 9 इंची टाकण्याऐवजी 8 इंची पाईपचा वापर केला. खोली 5 फूट करणे बंधनकारक असताना 3 फूटच खोदाई करून पाईप बुजवले. सर्वात कहर म्हणजे RCC पाईपचा वापर करणे बंधनकारक असताना ठेकेदाराने मात्र चिनी पाईपचा वापर करून घेतला. प्रॉपर्टी चेंबर चक्क रस्त्याच्या मधोमध टाकून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचाच प्रयत्न केला आहे. चुकीची पद्धत, निकृष्ट काम, आराखड्याची अंमलबजावणी नाही अशा पद्धतीने काम केलेल्या ठेकेदाराला महापालिका प्रशासन पोसत असल्याबद्दल वारंवार तक्रार करूनही त्याची बिले काढण्यात आली आहेत, असा आरोप पाटील यांनी केला.
रोल ना.
प्रभाग क्रमांक 3, हायनाकर पट्टा, मानवेनगर या ठिकाणी ड्रेनेज लाईन 8 लाख रुपये आणि पेवर ब्लॉकचे 20 लाख रुपये, असं जवळजवळ 28 ते 30 लाख रुपये मंजूर करण्यात आलेलं आहे सन 21-22ला. सदरचं काम वर्क ऑर्डर 2022ला मिळालेलं आहे, परंतु 2022 नंतर तो जवळजवळ एक वर्षभर काम केलं नसल्याने त्याला नोटिसा देऊन महानगरपालिकेनं ते काम करायला लावलं आहे. परंतु काम हा ड्रेनेजचा निकृष्ट दर्जाचा केलेला असून त्यांनी 9 इंची पाईप वापरलं पाहिजे, 8 इंची वापरलं आहे. त्यांनी RCC pipe वापरलं पाहिजे, चिनी पाईप वापरला आहे. लांबी खाली खोली 5 फूट पाहिजे, त्यांनी 3 फूट घेतलेला आहे. त्यांनी कॉन्क्रीट रस्ता फोडल्यानंतर कॉन्क्रीट रस्ता दुरुस्ती करण्यासाठी मेंटेनन्समधनं आणि आपल्या ह्याच्यामधनं पैसे रक्कम दिलेले आहे वार्डवाईजमधून, तरी तो काम व्यवस्थित केला नाही. त्या कामाला अनेक वेळा 2022मध्ये विभागीय अधिकारी लामखाने आणि विभागीय अधिकारी वाघमारे यांनी असताना त्यांच्याकडे अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रार करून त्यांचे जेई मुंडेवाडे आणि कोणे यांनी कामात हलगर्जीपणा केले, बेजबाबदार वागले, कामाचं पूर्णपणे जसं एस्टिमेट आहे तसं चौकशी न करता काम केले. परंतु काम करत असताना ते काम निकृष्ट दर्जाचं आहे. 8 इंची पाईप घातलेला आहे, चिनी पाईप घातलेला आहे. असं असताना साहेब त्याला बिल अदा करण्यात कसं काय आलं आहे? याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यावेळी आर्थिक व्यवहार झालेला आहे. त्या आर्थिक व्यवहाराचं चौकशी होण्यासाठी मी गेल्या वर्षभरात त्या ठिकाणी तक्रार करून आजपर्यंत ते काम झालं नाही. त्याचवेळी त्या ड्रेनेज लाईनवर फेवर ब्लॉकचं मंजूर असताना प्रयोगाचं काम आतापर्यंत 3 वर्ष 31 मार्चला संपणार आहे. 31 मार्चला पैसे संपले तर 20 लाख रुपये व्यपगत.